नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर तुमच्या सर्वांचं आधुनिक शेती तंत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पेरणी झालेली आहे जवळपास आणि कापूस लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण कापूस जो आहे तो आपला उगून आलेला आहे. तर यामध्ये आपण आता पहिली फवारणी घेत असतो किंवा पहिली आळवणी यामध्ये करत असतो. तर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे जमिनीमध्ये ती खूप होणं मोठ्या प्रमाणामध्ये गरजेचं आहे. तर त्यासाठी वक्साना कंपनीची ह्युमराज हे उत्तम तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या शेतामध्ये प्रति एकरसाठी ड्रिंचिंग करायची असेल तर एक लिटर आपल्याला ह्युमराज वापरायचा आहे. तर ह्युमराजचे फायदे काय काय आहे मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगतो. तर ज्यावेळेस आपण ह्युमराजची ड्रिचिंग करतो किंवा फवारणी करतो तर ह्युमराज जे आहे ते आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये मुळ्यांची वाढ करण्यासाठी मदत करत असते. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये ज्या मुळ्या असतात, पांढऱ्या मुळ्या, त्याच्या पूर्ण जाळं तयार करण्याचं काम या ठिकाणी आपलं ह्युमराज करत असतं. आणि मुळ्यांची वाढ झाल्यानंतर ॲटोमॅटिक वरती आपलं जे झाड आहे त्याची ग्रोथ होती, म्हणजे झाडाला फुटवे वगैरे फुटण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत होते आणि आपलं झाड जे आहे ते वरती वाढ होण्यासाठी त्याला प्रेरित करण्याचं काम आपलं ह्युमराज करत असते. तर प्रति एक एकरसाठी जर आपण ह्युमराज वापरायचं झालं तर ड्रिंचिंग करायची असेल तर एक लिटर आणि जर फवारणी करायची असेल तर त्यामध्ये प्रति पंपासाठी आपण चाळीस मिली या ठिकाणी आपलं ह्युमराज या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा आपलं पेज आहे, तिथे सुद्धा तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता. तिथे सुद्धा आपण दररोज एक व्हिडिओ आपण या ठिकाणी शेतीच्या विषयी माहितीसाठीचा जो व्हिडिओ आहे तो आपण तिथे टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.